आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS. धोधो कोसळणाऱ्या भर पावसामध्येही जीवाची पर्वा न करणाऱ्या संगमेश्वर फुणगूस डिगंगणी येथील महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी पुराच्या पाण्यातून विजेचा खांब गाठून बिगाड काढण्यात यश मिळवलं असल्यानं या सर्व कर्मचाऱ्यांचं संगमेश्वर तालुक्यात कौतुक करण्यात येत आहे. महावितरणचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी दाखवलेल्या या कर्तव्यामुळे अनेकांनी त्यांचं अभिनंदन केलं आहे.
हे जरा मोबाईल मला वरती घे. अरे पण तुला कळलं नाही माझ्या खिशात मोबाईल आहे तो. नाही, तुझ्या हातात आहे. ये पुढं. ये वरती रशी त्यांनी बांधली नाही. ये पुढे ये. त्यांनी रशीचा काय प्रकारच करला नाही.
आता व्हिडिओ करायला टाका.
हा व्हिडिओ कॉल चालू आहे, व्हिडिओ चालू आहे.
हा काय चालू आहे?
आणि दिवाना टाकून ठेव. ए पुढे झाड हे आहे बघ, काटे आहेत. तोंड थोबडा अगदी फोडून. एक वरती रशी वरती पुढे पुढे घेतात घेतात.
अरे.
चौकाश. चौकाश.
वरती फुटली.
आणली का पिन?
ते पिन आणलं त्यांना टाकून दिलं खुल्या.
ती ते तिथं आणायची होती त्यांना. ट्रॅक ट्रॅक गेला होता.
होय.
अरे तुला कळत नाही बा, माझ्या खिशात मोबाईल असा पण पाण्यात जातोय आपण. खोलून बघ जरा.
आणि हा साला आला काय माणूस आहे साला, म्हणतो येतो मी.
तुझा माणूस, तुझा माणूस.
संगमेश्वर फुणगूस डिगंगणी येथील KOKAN 24 TAAS NEWS चॅनलचे वार्ताहर एजाज पटेल यांनी दिलेल्या वृत्तानुसार आजकाल काही मिनिटांसाठी जरी वीज प्रवाह खंडित झाला तरी महावितरणच्या नावानं नको नको ती लाखोली सुरू होते. पण त्यांचं काम किती अवघड आणि जीवघेणं असतं आणि जीवावर बेतणारं असतं याची आपल्याला कल्पनाही येत नाही. परंतु हेच अवघड काम 2 दिवसांपूर्वी धोधो कोसळणाऱ्या पावसात आणि त्यामुळे आलेल्या भरपुरामध्येही संगमेश्वर फुणगूस डिगंगणी येथील महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी करून दाखवलं असल्यानं नागरिकांसह वरिष्ठांनीही या कर्मचाऱ्यांचं कौतुक केलंय. संगमेश्वर तालुक्यात 2 दिवस तेही पावसानं अविश्रांत धुमशान घातलं होतं. अशावेळी निवळी येथे आरवली उपकेंद्रातून संगमेश्वर उपकेंद्राला पुरवठा करण्यात येणाऱ्या 33 किलो वॅट विद्युत भारित वीज वाहिनीवर 17 ऑगस्टच्या रात्री बिघाड झाल्यानं संगमेश्वर, देवरुख, साखरपा अशा 3 उपकेंद्रातील सुमारे 8 ते 8,500 वीज ग्राहकांचा वीज प्रवाह खंडित झाला होता. परंतु महावितरणच्या जिद्दी कर्मचाऱ्यांनी भरपुरात पोल गाठला आणि फॉल्ट शोधून काढला आणि वीज पुरवठा सुरू करून अंधारातून प्रकाशाकडे हे महावितरणचं ब्रीदवाक्य खरं करून दाखवलंय. धोधो कोसळणारा पाऊस, मधून मधून जोरदार वाहणारं वारं, सर्वत्र काळोख भिन्न, रानावनातून, खाच खळग्यातून, दऱ्याखोऱ्यातून महावितरणचे कर्मचारी मार्ग काढीत होते. अखेर त्यांच्या जिद्द, चिकाटी आणि मेहनतीला यश आलं आणि तब्बल 18 तासानंतर संगमेश्वर तालुका प्रकाशमय झाला. दुसऱ्या दिवशीही पावसाचा जोर कायमच होता. नदी नाले तुडुंब भरून वाहत होते. अनेक ठिकाणी पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली होती. सेवेत रुजू होताना आपण जे आद्य कर्तव्य पार पाडण्याचं वचन दिलंय त्याला तडा जाता कामा नये, हीच खूणगाठ मनाशी बाळगूनच म्हणावे लागेल. जनमित्र आणि महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी पुन्हा रात्रभराची जागरण असूनही वीज वाहिनीतील बिघाड शोधकार्यासाठी भर पावसातून रानावनातून भटकंती सुरू केली. अखेर तब्बल 18 तासांच्या अविश्रांत मेहनतीला यश आलंय. आरवली उपकेंद्र वीज वाहिनीवरील बिघाड काढण्यात यश आलं, अशी माहिती महावितरणचे सहाय्यक अभियंता फारुख गवंडी यांनी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलजवळ बोलताना दिली आहे.
नमस्कार. रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुका हा तसा दुर्गम डोंगर दऱ्याचा तालुका. या तालुक्यासाठी वीज पुरवठा करणाऱ्या दोन वाहिन्या 33 केव्हीच्या आहेत. त्याच्यामध्ये एक निवळी वाहिनी आणि दुसरी आरवली वाहिनी आहे. रविवारी दिनांक 17/8 रोजी यातील दोन्हीच्या दोन्ही वाहिन्या या नॅचरल वादळ वाऱ्यामुळं, पावसामुळं बंद पडल्या. त्यानंतर तातडीनं महावितरणचे जनमित्र म्हणजे प्रकाश दूत हे त्या सगळ्या लाईनवर गेले आणि त्या ठिकाणी 21 तासाच्या अथक परिश्रमानंतर पावसा पाण्यातून अंधारी रात्री फिरून त्या ठिकाणी आरवली लाईन चालू केली. परंतु ही लाईन जंगल दऱ्याखोऱ्यातून असल्यामुळे कधीही बंद पडण्याची शक्यता होती. त्यामुळे दुसरी जी पर्यायी लाईन आहे ती वाहिनी दुरुस्त करणे आवश्यक होते. त्यामुळे दुसऱ्या दिवशी त्या लाईनचा म्हणजे निवळी वाहिनीचा हा फॉल्ट शोधण्यात आला आणि तो फॉल्ट म्हणजे सोनवी नदीच्या प्रवाहामध्ये प्रवाहाच्या बाजूला असणाऱ्या एका उच्च दाबाच्या पोलवर होता आणि त्या ठिकाणी जाऊन तो दुरुस्त करणं खूप अवघड जिकिरीचे होते, कारण प्रचंड पाऊस पडत होता आणि त्याचबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये नदीचा प्रवाह देखील वाढलेला होता. अशा वेळेला NDRFचे जवानांची बोटीसह मदत मागण्यात आली, परंतु त्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी पूरग्रस्त परिस्थिती असल्यामुळे त्या ठिकाणी वेळ होत होता. म्हणून जनमित्रांनी त्या निर्णय घेतला की आपणच थोडासा धोका पत्करून, जीवाचा धोका पत्करून त्या ठिकाणी आपण ती वाहिनी दुरुस्त करावी. आणि मग सगळ्यांनी मिळून नियोजन केले आणि त्या नियोजनामध्ये प्रचंड पाऊस, नदीचा वाढलेला प्रवाह अशा परिस्थितीमध्ये महावितरणचे संगमेश्वरचे जनमित्र विलीन काष्टे, प्रतीक तांबे, किरण मोरे, रुपेश फेफडे, सचिन कुंभार यांनी सगळ्या आपल्या फोरमन विजय अडविलकर यांच्या नेतृत्वाखाली त्या पोलवर चढून नदीच्या प्रवाहामध्ये उतरून तो पोलवरील पिन इन्सुलेटर दुरुस्त करण्याचा निर्णय घेतला आणि त्यासाठी त्यांना सहाय्यक अभियंता फारुख गवंडी, उपकार्यकारी अभियंता अंकुश कौरवार आणि कनिष्ठ अभियंता योगीनाथ गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली ते नदीच्या प्रवाहामध्ये उतरले आणि जीवाचा धोका पत्करून या जिगरबाज अशा प्रकाशदूतांनी अंधार टाळण्यासाठी अखंडित वीज पुरवठा तालुक्याचा, म्हणजे हा जर वीज पुरवठा खंडित झाला तर जवळपास 60,000 लोकांचा वीज पुरवठा खंडित होतो, ते अंधारात जातात. म्हणून हा अंधार टाळण्यासाठी या जिगरबाज प्रकाशदूतांनी जीव धोक्यात घालून संपूर्ण तालुका अंधारात जाऊ नये म्हणून ही लाईन दुरुस्त केली. याबद्दल त्यांचं कौतुक रत्नागिरीचे अधीक्षक अभियंता माननीय सुनील माने साहेब आणि त्याचबरोबर कार्यकारी अभियंता रत्नागिरी माननीय जितेंद्र फुलपगारे साहेब यांनी देखील त्यांना खूप मोलाचे मार्गदर्शन सहकार्य केले. मला विनंती आहे की वीज पुरवठा खंडित कधीही झाला तर एक खात्री बाळगा की महावितरणचा जनमित्र अभियंते हे निश्चितपणे त्या लाईनवर जातात. वेगवेगळ्या अडचणीमुळे, दरीखोऱ्याच्यामुळे, पावसाच्यामुळे, त्याच्यामुळे त्यांना वेळ लागतो, पण निश्चित खात्री बाळगा आपण सगळ्यांनी मिळून या अंधारावर प्रकाशानं मात करूया. धन्यवाद.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि आयकॉन प्रेस करा.